विचार एवढं पाणीला वास बी येतो का का पाणी भरायला मन करत नाही. आणि आम्ही लोकांनी बिल नाही भरलं तर पटकन येतात ते लोक नळ कापायला. मग हे सरी समस्या विचारायला काय येत नाही ते?
वोट मागायला बरोबर सगळे येतात, पाण्यासाठी कोण येतं बघायला?
पाणी दोन तास येतं, त्यातलं फक्त दोन तास पाणी आहे ना, लहान मुलगा सुद्धा सू चांगली करतो.
मग आमची बी समस्या तुम्ही मानून घ्या ना. आम्ही पाण्यासाठी वेळ देत नाही, तुम्ही पाणी दूषित देता.
पाहिजे, आलाच पाहिजे, आलाच पाहिजे.
Mira Bhayandar शहर हे पुढे भविष्यामध्ये वाढतं शहर आहे. ठाण्यापासून जवळ आणि मुंबईपासून जवळ असल्यामुळे प्रत्येक लोकांचं आवडीचं शहर म्हणून Mira Bhayandar शहर ओळखलं जात आहे. एका ठिकाणी Mira Bhayandar शहरामध्ये करोडो रुपये वापरून सूर्या प्रकल्प पाण्यासाठी आणलेला जातो. मेट्रो चालू होते, उंच उंच अशा बिल्डिंग इमारती होत आहेत, पण परंतु स्थानिक लोकांच्या प्रश्नावरती स्थानिक आमदार असू दे किंवा स्थानिक पदाधिकारी असू दे किंवा महानगरपालिकेचे अधिकारी असू दे, यांचं दुर्लक्ष होत आहे. आज आपण मीरा रोडच्या महाजनवाडी या मीरा गावठाणमध्ये आलेलो आहे. मीरा गावातलं हे फार मोठं जुनं गाव, पण ह्या गावामध्ये सर्वात मोठी समस्या जी गेले वर्षापासून चालू आहे ती म्हणजे पाण्याची समस्या. पाण्याचे अनियमितपणा, पाण्यामध्ये अस्वच्छतापणा इकडच्या स्थानिकांना अगदी त्यांचे हाल करून ठेवलेले आहेत. इकडच्या स्थानिक मुलं जे आहेत, हे शाळकरी जी मुलं आहेत, त्यांना पिण्याच्या पाण्यामुळे रोगराईला सामोरे जात लागत आहे. इकडच्या बायका ज्या आहेत, ज्या स्त्रिया आहेत, ज्या कामाला जात आहेत, त्यांना घरोघरी बसायची वेळ आलेली आहे, कारण पाण्याची अनियमितता नाही. कधी पाणी येतं तर कधी पाणी येत नाही. ही संपूर्ण मीरा गावठाणची नाही, ही संपूर्ण Mira Bhayandar शहराची परिस्थिती आहे. नक्की इकडच्या स्थानिकांचं नक्की समस्या तरी काय आहेत आपण जाणून घेऊ.
पहिलं कमलेश नगरमधून पूर्ण स आता पाण्याचा विषय आहे हा महत्त्वाचा आहे आणि त्या विषयावरती प्र सगळ्यात पहिलं मला पालिकेला, आमदार खासदार साहेबांना, तसेच इथे जे स्थानिक नगरसेवक आहेत त्यांनासुद्धा हा प्रश्न एकच विचारायचा आहे. इलेक्शनच्या टायमाला कमलेश नगरमध्ये मोर्चासाठी कमलेश नगर, इतर कोणत्याही कारणासाठी कमलेश नगरमध्ये आवर्जून येता तुम्ही. पाण्याच्या संदर्भात कमलेश नगर तुमच्या मॅपमध्ये नाही आहे. ठाण्याच्या नकाशामध्ये कमलेश नगर हा आहेच नाही नाव. मग वोटिंगच्या टायमाला तुम्ही कमलेश नगरमध्ये वोटिंग कशा करता? त्यानंतर हा पाण्याचा विषय आम्ही वारंवार घेऊन गेलो आहे. आयुक्तालयामध्ये बसलो गेलो होतो, मॅडमला भेटलो, मॅडम बोलले आम्ही वरती आमच्या साहेबांना सांगतो, पण अद्याप त्याच्यावर काही आम्हाला उत्तर मिळालेलंच नाही आहे. नवीन पाण्याची जी लाईन आली आहे ती बाहेरच आहे. आम्हाला सांगितलं पंचवीस दिवसामध्ये पाण्याची नवीन लाईन तुम्हाला देतो आणि ती पाणी पा तुम्हाला पाणी मिळेल. पंचवीस काय डिसेंबर मला बावीस तारीख दिली होती आणि आता फेब्रुवारी आलं आहे.
कोणकोणत्या समस्या तुम्हाला आता भेडसावत?
तर या पाण्याची आम्हाला कोणती समस्या भरपूर आहे. पाणी आम्ही स्वतः बाथरूमचं पाणी वापरलं जातं. संपूर्ण आमचा कमलेश नगर परिसर हा बाथरूम शौचालयामधून पाणी आणतो, भांडी कपडे धुणे होतात, कारण पिण्यापुरतं पाणी सोडलं जातं. पाणी दोन तास येतं, त्यातलं फक्त दोन तास पाणी आहे ना, लहान मुलगासुद्धा सू चांगली करतो.
या हिशोबाने पाणी येतं. आता ते आम्ही स्पष्टीकरण देत नाही. त्या पाणीचा आम्ही व्हिडिओसुद्धा दाखवले, आपण साळवेला, अजय साळवेला दाखवले होते, आपले आयुक्त आले होते त्यांनासुद्धा आम्ही दिला होता व्हिडिओ. त्या संदर्भात लेखी तक्रारसुद्धा दिली होती पाण्याची. आम्हाला सांगितलं पाण्याची लाईन येणार आहे, पाण्याचा टायमिंग नाही आहे, पाणी आम्हाला प्रेशरनी मिळत नाही. त्यामुळे पाण्याचा प्रॉब्लेम असा की लोकांना इथे तिथे विकतचं पाणी जरी म्हटलं तरी पाणी मिळत नाही. साहेब जर पाणीवाले साहेब येत असतील त्या दिवशी पाणी सांगाल तर पहिल्या माळ्यावर पाणी पोचतं, नंतर ते गेले, गाडी त्यांची स्टार्ट झाली की पाणी पण इथे स्टार्ट, पुन्हा पाणी मिळतं नाही. दोन तासाचं पाणी फक्त आम्हाला एक तास मिळतं. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची, हे जे शौचालयाचं पाणी जे आमची जनता पिते, उद्या त्यांना कोणताही नाहक आजार झाला तर याला जबाबदार स्थानिक नगरसेवक, आमदार, खासदार, प्रशासन, आरोग्य विभाग सर्व राहतील.
बरोबर.
जबाबदारी घेत असाल तर सांगा. आणि त्यानंतर बी एम सीचं जे पाणी आहे त्या बी एम सीच्या पाण्यामध्ये अक्षरशः गांडूळ आलेले आहेत, पाण्यात किडे आलेले आहेत. त्याची तक्रार अजय साळवेला आम्ही दिली लेखी तक्रार, त्यांनी ते पाणी घेऊन आयुक्तालयामध्ये गेलो होतो.
पाणी येतं पूर्ण.
त्याच्यावरती पण कारवाई झाली आहे की नाही आम्हाला अजून काहीच नाही माहिती. पाणी जसं तसंच येत आहे.
झालं, मी इथं राहते आणि नाव सुमन पाटील आहे. पाण्याचा एवढा प्रॉब्लेम आहे, आम्ही कामधंदा सोडून घरात राहायला लागतं. आडाखाडा माझे तीनशे रुपये कोण भरून देणार? माझ्या मागे चार माणसं खाणार आहेत, सहा माणसं खाणार आहेत माझ्या मागं. मग पाण्याचा खडा करून माझं घर घरस्ती चालेल का? नगरपालिका काय करते? लक्ष करत नाही. गोरगरीब वट मागायला बरोबर सगळे येतात, पाण्यासाठी कोण येतं बघायला? पाणी मरतात काही तर लोक जगतात, काय करतात? बाथरूम मधलं पाणी आम्ही पिऊन जगायचं का? हा हा बीएमसी वाल्यांनी समजून घेतलं पाहिजे ना की बाबा गोरगरीब राहतात, आपण त्यांना टायमावर पाणी सोडावं. आम्ही बिल तर बरोबर भरतो, तीन तीन हजार चार चार हजार बिल येतं नळाचं, पाणी नाही सोडत मग बिल कशाचं? हा, टॅक्स पावत्या भरा, पाण्याचं बिल भरा, उपाशी मरून भरायचं का? टायमावर तर भरतो आम्ही बिल. हा, मग पाणी का नाही टायमावर सोडत? आम्हाला आठला पाणी पाहिजे.
गीता नंबियार. मी इथे आज मला प पंचेचाळीस वर्ष झाली आहे मला. पण पहिलं आमच्या इकडे पाणीचं काही प्रॉब्लेम नव्हतं, पण हल्ली आता दोन महिन्यापासून एवढा प्रॉब्लेम आहे ना, विचारू नका. एवढं पाणी घाण येतं आणि एवढं काय विचार, एवढं पाणीला वास बी येतो का पाणी भरायला मन करत नाही. आणि आम्ही लोकांनी बिल नाही भरलं तर पटकन येतात ते लोक नळ कापायला. मग हे सरी समस्या विचारायला काय येत नाही? ते यायला पाहिजे ना त्यांनी. आणि परत नाही बिल भरायला गेले तर तिथे बोलणार तुमची टॅक्स पावती बी भरा, चला आम्ही भरूनच बी घेतो, पण तेव्हा तुम्ही या ना आमची मदतीला, आमच्या पाणीचे प्रॉब्लेम. आम्ही परत एकदा बी मोर्चा घेऊन गेलेलो तेव्हा काय बोलले, आमची आम्ही तुमची समस्या सांगू समोर.
अजून त्यांनी काय आमची समस्या सांगितली नाही आणि त्याच्यामुळे आमचे लहान लहान, माझे तर नातू आहे दोन, आता मध्ये माझा नातू एवढा आजारी पडला का मला चाळीस हजार बिल भरायला पडलं हॉस्पिटलमध्ये मोठ्या नातूचं. छोट्या नातूला बी सर्दी खासी जुलाब त्याला बी आहे आता. तर हे पाणीची सम पाणीमुळेच होतंय ना सर्व. त्यांना सांगा आम्हाला पाणी स्वच्छ द्यावा आणि टायमावर पाणी द्या. आता सकाळी द्या आता संध्याकाळी द्या, पण आम्हाला टायमावर पाणी द्या.
टायमात येतच नाही आहेत. कामाला जाणाऱ्या सगळ्या बायकांचे वांदे झालेले आहेत, कामं सोडून बायका बसलेल्या आहेत. कधी सकाळी दहा वाजता येत आहे तर कधी सकाळी चार वाजता सोडतायत, तर रात्री सोडतात, कधी तीन वाजता सोडतात. माणसांनी पाणी भरायचं कसं?
माझं नाव उषा शिरसाट. सर, ज्या वेळेला मीटर चेक इन करायचे त्यावेळेला मीटर बघत नाहीत, आपल्या मनमानी बिल ठोकतात. पाण्याची समस्या ही आहे की पाणी कुण्या बी टायमाला सोडायचे, कामं करायचे का आम्ही घरात बसायचं? ज्या वेळेला तिथं जातो त्यावेळेला ते हेच म्हणतात की आम्ही नंतर येऊ बघू, नंतर येऊ बघू, पाणी घाण येतं. दुसरी गोष्ट, आम्ही बोललं त्यांना विचारलं तुम्ही मीटर चेक केलं का, बिल पाठवलं का? बिलाला दोन दिवस झालं तर ते तिकडून लगेच फाईन लावतात, वरून मीटर कापायला येतात. मग आमची बी समस्या तुम्ही मानून घ्या ना, आम्ही पाण्यासाठी वेळ देत नाही, तुम्ही पाणी दूषित देता. परत तुम्हाला आम्ही विचारायला गेल्यानंतर हां झालं, केलं, बघितलं, बार बार हेच सांगत राहतात. त्याच्यासाठी आम्हाला काहीतरी तुम्ही नाही द्या त्याच्या पुढं.
महेश्वरी नागेश शिंदे. मी वीस वर्ष झाले तिथे राहते. पहिलं पाणी व्यवस्थित येत होतं आणि आता सहा सात महिने झाले पाणी एकदम गढूळ येतं, लाल येतं, पा त्याच्यामध्ये आळ्या असतात, परत घाण असते, वाससुद्धा येतो पाण्याचा. आणि मुलांना खूप त्या पाण्यामुळे ना रोगराई आहे, ताप, सर्दी, खोकला, कुणाला जुलाब होत आहेत, काय म्हणजे प्रॉब्लेम भरपूर झाले आहेत पाण्यामुळे. आणि आमच्या इकडे पाणी कसं येतं काय येतं कोणीही चौकशी करत नाही. आणि म्हणजे दोन महिन्यापूर्वी आहे ना खूप असं घाणेरडं पाणी येत होतं, त्यावेळेला पण आम्ही आमच्या समस्या मांडलेल्या. आणि आता आम्हाला पाण्यासाठी खूप त्रास होतो आहे. पाण्याचा म्हणजे वेळच नाही आहे, कधीही येतं पाणी, सहा चारला येतं, दहाला येतं, सातला येतं. कामं जाणाऱ्यांनी कसं जायचं?
मी संगीता खलसोडे. आमच्या इथे गावठाणमध्ये पहिलं अगोदर भरपूर छान पाणी येत होतं. मी वीस वर्षापासून इथे राहते. वीस आता बावीस वर्ष चालू आहे मला. आणि पाण्याच्या तर आत्ता हल्ली समस्या झाल्या एक दोन वर्षापासून पाणी काय आता बरोबर देत नाही आहे. ते कधी खडूळ पाणी, कधी चांगलं पाणी, कधी बारीक पाणी, कधी मोठं पाणी, काय आहेच नाही. आणि सांगत नाही वेळच्या वेळेवरती पाणी साडेचार साडे चार साडेचारला सोडतात. आम्ही कामधंदेवाल्या बायका, आम्हाला पाण्याचा वेळच नाही भेटत, ते पाणी व्यवस्थित नाही भेटत आम्हा लोकांना.
आता ह्या वयस्कर बायका आम्ही काय सकाळी चार वाजता पाण्यासाठी उठणार का? मी चार वाजता बाई पाणी येतं म्हणून चार वाजता उठून बसते, हे शोभतं का गव्हर्नमेंटला? हा, पण ह्याच्या पुढे आम्हाला पाच वाजता पाणी हक्काने सोडलं पाहिजे. आणि हे घाण पाणी येतं, ह्याला इतका संडासासारखा पाण्याचा वास येतो की महिला कशा पिणार, हा जरा विचार करावा गव्हर्नमेंटने. आणि ह्या पुढे आमची जी समस्या आहे ती त्यांनी सोडवावी, नाही तर आम्ही ह्या दोन ते तीन दिवसात हंडा रोको आणि कशी रोको आम्ही घेऊन जाणार महिला.
सुरेखा राजू भालेराव. आता जवळजवळ मला पन्नास वर्ष झाले मी इथे राहते.
पण पहिले आमच्याकडे पाणी खूप चांगलं यायचं, पण आता या पाच सहा महिन्यापासून पाणी काय चांगलं येत नाही. खूप गढूळ येतं, लाल माती असते पाण्यामध्ये आणि किडे पण असू शकतात. आता आम्ही काय चाळून घेतो म्हणून आम्हाला काय एवढं समजत नाही, पण आमचे मुलं सतत ताप येतो, सर्दी आहे, खोकला आहे, चालूच असतं. आणि कोण विचारायला आमच्याकडे येत नाही का तुमच्याकडे पाणी कसं येतं का काय येतं. कार्यकर्ते झाले हे आमच्याकडे आहेत चांगले कामं करणारे, ते सुद्धा आम्हाला विचारत नाही का बाबा पाणी घाण येते का चांगलं येतं, असं कोण विचारत नाही. परत पाणी पहिले आम्हाला बरोबर साडेपाचला यायचं, साडेपाच ते सहाला. आता पाणीचं टायमिंग नाही आहे. कधी चारला सोडतो, कधी साडेचारला सोडतो, कधी सकाळी दहाला सोडतो महिला कामाला निघून गेल्यावर, कधी संध्याकाळी त्या दिवशी सातला सोडलं होतं, मग कधी दहा दहा वाजता सोडलं होतं. मग आता कामाला जाणार का आम्ही पाण्यासाठी घरी बसणार? तर आम्हाला एकच टाइम द्या, एक तर संध्याकाळचा टाइम द्या पाण्याचा, नाही तर सकाळी जो आमचा टाइम होता पहिला साडेपाचचा सहाचा तो द्या आम्हाला. आणि त्या जाणे जाणे करून आम्हाला पाणी जरा चांगलं झालं पाहिजे. आज जर आम्ही पाण्याचं बिल नाही भरलं तर सगळे साहेब आमच्या घरी येतात, पाण्याचं न कनेक्शन बोलणार कापणार, तुम्ही बिल भरलं नाही तर आम्ही कनेक्शन कापून टाकणार. जर ते पाण्याच्या बिलासाठी घरी येऊ शकतात, मग पाणी बघायला घरी का नाही येत ते?
माझं नाव ललिता खरात. मी आज माझा जन्मच इथे झालेला आहे, पण तेव्हा पाण्याचे एवढे प्रॉब्लेम नव्हते, पण आता खूपच प्रॉब्लेम झालेत. पाण्यासाठी तर आम्हाला लोकांना नुसतं वाटच बघावं लागते की आता येईल, नंतर येईल, उद्या येईल असं. काल पण आम्ही फोन केला, मग परत फो कधी पाणी येणार तर उद्या येईल. आम्हाला समजत पण नाही की पाणी येणार की नाही येणार. जेव्हा यांना कॉल करणार तेव्हा हे लोक सांगतात की पाणी आज येणार नाही. मग आम्ही काय करायचं? ह्याचंच आम्हाला सांगतात की टायमावर फक्त पाणी सोडा बस, बाकी आम्ही काय बोलत.
पाणी गढूळ तर गढूळ येत आहे. सकाळी वेळ नाही, काळ नाही, रात्री दहा वाजता सोडणार, कधीही सोडणार, रात्री दिवसाआड सोडणार. सहा वाजता पाणी सोड आणि तुला कधी बंद करायचं आठ साडेआठ वाजेपर्यंत. आणि आता साडेचार वाजता पाणी सोडायला लागलाय. तर म्हणजे माणसाने काय करायचं नेमकं? बरं टाईम नाही आहे ना त्याचा एक वेळेचा नाही. ह्या शाश्वतीने आम्हाला पाणी भरावंच लागतं आणि कुठे जायला पण मिळत नाही, काहीच नाही.
माझं नाव अजय साळवे. शाखापूर असल्यामुळं गावाचे काही परस्तरी पाणीमुळं बरंच लोकांना त्रास आहे, आरोग्यापासून त्रास आहे लोकांना. आणि लोकांचीही लक्ष कोणच महानगरपालिका बघत नाही यांच्याकडं. आता तर हे मला शाखापूर असल्यामुळं लोकांच्या घरोघर जाऊन हे विषय माहीत पडतं आणि मी इथे बसल्यानंतर स्वतः सांगतात की पाणी दादा टाईमवरती येत नाही आहे, म्हणून आज सगळे लोक जमा आहेत इथे. आणि ह्याच्या आधी पण प्रभाग सहामध्ये आम्ही गेलो होतो, नाहीतरी दोनशे तीनशे लेडीज लोक गेले होते पाणीच्या विषयासाठी. त्यांनी सांगितलं दोन दिवसात करतो, पण त्याच्यानंतर काही पाणी आलं नाही टाईमवरती, तसंच गढूळ पाणी येतं आहे आणि काही किडे वगैरे आहेत पाणीत. आत्ताही पाणी खराब येते.
आणि त्यासाठी महानगरपालिकेला सांगायचं नंतर सुद्धा महानगरपालिका काही करत नाही आहे. आता आयुक्तांकडे मला वाटतं की आमच्या हजार महिला लोकांना सगळ्यांना घेऊन जाऊन पालिकेला पालिकेच्या समोर आम्हाला आंदोलन करावं लागेल तिथे.
मीरा गाव या गावठाणमधील ह्या ज्या समस्या होत्या ह्या स्थानिकांनी तर मांडलेल्याच आहेत, पण यावरती महानगरपालिकांनी जर महानगरपालिकेच्या पदाधिकारी जे काही अधिकारी आहेत त्यांनी जर व्यवस्थित लक्ष नाही दिलं तर उद्या हंडा घेऊन आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे. महानगरपालिकेचे अधिकारी आता ह्याच्यावरती लक्ष देणार आहेत का आणि मीरा गावठाणला आपल्या स्वतःचं हक्काचं पाणी अगदी वेळेवर आणि स्वच्छ आणि निर्मळ पाणी मिळणार आहे का, हा येणारा काळ सांगेल. अधिक बातमीसाठी आपण पाहत राहा NavaRashtra डिजिटल.